thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी शिक्षण संस्थेची तंत्रज्ञान, भाषा व क्रीडा क्षेत्रात तिहेरी झेप. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते नव्या उपक्रमांचे भव्य उद्घाटन. पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी यांच्या विविध विभागांमध्ये नव्यानं सुरू झालेल्या बजाज सेवा तंत्रज्ञ कौशल्य विकास केंद्र, English Language Laboratory आणि 200 मीटर धावपट्टी ट्रॅकचं भव्य उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय विश्वासजी चितळे हे होते. तसेच कार्यक्रमासाठी भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, जी. डी. बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, भिलवडी गावचे सरपंच सौ शबाना मुल्ला, उद्योगपती स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या पत्नी श्रीमती सुनीता चितळे, चितळे उद्योग समूहाचे संचालक गिरीश चितळे, मकरंद चितळे, बजाज ऑटो लिमिटेडचे व्हाईस प्रेसिडेंट सुधाकर गुडीपती, प्रियांशी शर्मा, शालेम राजू, अंशुल सदना, रणजीतसिंग शिंदे, टाटा स्ट्राईव्हचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमेय वंजारी, प्रदीप लिंगावत, सचिन लाड, राहुल सपकाळ, सूरज देसाई यांच्यासह परिसरातील विविध संस्था, सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, भिलवडी शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय कार्यकारी मंडळाचे सदस्य, संचालक, शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने संस्थेच्या प्रगतीचा नवा अध्याय सुरू झाल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक गिरीश चितळे यांनी अतिशय मनोज्ञ शब्दात केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाष कवडे यांनी प्रभावीपणे करून उपस्थितांचं लक्ष वेधून ठेवलं, तर समारोपात आभार प्रदर्शन प्रदीप लिंगावत यांनी मांडून कार्यक्रमाची सांगता झाली.
जो है वो हमारा स्किल डेवलपमेंट है. उसमें ये स्किल डेवलपमेंट प्रोग्राम में Bajaj STEP program, service technician excellence program हम लोग आज इधर भिलवाड़ी में सेटअप किया है. चितले फाउंडेशन और टाटा स्ट्राइव के साथ हम लोग कोलैबोरेट करके ये प्रोग्राम सेटअप किया है. ये ट्रेनिंग की वजह से बहुत सारा बच्चों को, लोकल बच्चों को हम लोग सर्विस टेक्नीशियन का ट्रेनिंग देंगे और उनको एम्प्लॉयमेंट या नहीं तो उनको छोटा छोटा गैराजेस अगर ओपन करके बिजनेस शुरू करना है तो भी करा सकते हैं. I think इसकी वजह से लोकल इधर जो भी इकोनॉमी है उसको भी इम्पैक्ट होगा और वो इम्प्रूव होगा. एंड बहुत चितले और टाटा स्ट्राइव को हम लोग धन्यवाद बोल रहे हैं बजाज के साथ कोलैबोरेट करके ये प्रोग्राम इम्प्लीमेंट करने के लिए. Thank you.
तर टाटा स्ट्राईव्ह हा टाटा ग्रुपचा एक कौशल्य विकास, स्किल डेव्हलपमेंट उपक्रम आहे. त्याला आज बजाज आणि चितळे बंधू और चितळे ग्रुपच्या सहकार्याने आज भिलवडीमध्ये आपलं केंद्र सुरू करण्याची संधी मिळाली. याचा मला अतिशय आनंद आहे. विश्वास आहे की पुढच्या काही वर्षांमध्ये आपण इकडे शेकडो मुलांना, मुला मुलींना कौशल्य देऊन त्यांना करिअर सुरुवात करण्यासाठी आपण मदत करू आणि त्याचा या भागात, या क्षेत्रामध्ये भरपूर फायदा होईल. मला इच्छा आहे की भरपूर आता आत्ता फक्त आपण two wheeler technician, two three wheeler technician हा कोर्स सुरू करत आहोत, जो 12 आठवड्याचा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये टू व्हीलर टेक्निशियन म्हणून गराजेस आणि डीलर्समध्ये नोकरी मिळेल मुला मुलींना. तर त्या व्यतिरिक्त आपण पुढे पुढच्या वर्षी अनेक कोर्सेस आपण चालू करू शकतो, ज्याचा या क्षेत्रामध्ये भरपूर ऑपॉर्च्युनिटी असेल.
भिलवडी येथे कौशल्य विकास केंद्र जे चालू होत आहे, त्याच्यामध्ये बजाजनी पुढाकार घेतलेला आहे, टू व्हीलरचा कोर्स सुरू केलेला आहे. टाटा स्ट्राईव्हनी त्याच्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. काकासाहेब चितळे फाउंडेशन, भिलवडी शिक्षण संस्था या परिसरामध्ये येऊन हा कोर्स सुरू झालेला आहे. विविध विद्यार्थ्यांनी त्याच्यात आता आपलं नाव नोंदवलेलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि पुढच्या काळात टाटा स्ट्राईव्ह आणि बजाज हे आणखीन चांगले उपक्रमशील कार्यक्रम इथे राबवणार आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. हे कार्यक्रम करत असताना उद्घाटक म्हणून ज्यावेळी आम्ही व्यक्ती बघत होतो आणि एवढी मोठी बजाज आणि टाटाची टीम येते, तर त्यांना साजेसं असं काही आपले इथं पाहिजे कार्यक्रम आला. आम्ही चंद्रकांतांना विचारल्यानंतर अतिशय.